हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण do, does, did आणि will do ही चार क्रियापदं. डू हे मुख्य क्रियापद, त्याचा अर्थ आहे करणे आणि या चार क्रियापदांचा वापर आपण कसा करणार ते या व्हिडिओत डिटेल पाहणार आहोत. So please watch the video till the end, म्हणजे संपूर्ण आयडिया स्पष्ट होईल. Let us begin. Do करणे, डज ई एस लावून ही शी इट साठी वर्तमान काळात आपण हे रूप वापरतो. डीड हे भूतकाळी रूप आहे डूचं आणि डजचं आणि will do, will आहे म्हटल्यावर तो भविष्यकाळ आहे. तर पहिल्यांदा इथे प्रेझेंट टेन्स. प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ, पास्ट टेन्स, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर टेन्स, फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. सात प्रोनाऊन्स घेतली आहेत. प्रोनाऊन्स सर्वनाम. सात सर्वनामं घेतली आहेत. आता त्या सर्वनामांच्या जागी आपण कधीही नाऊन्स म्हणजे नामं वापरतो. ऍक्च्युअली नामांच्या ऐवजीच आपण प्रोनाऊन्स वापरतो, पण प्रोनाऊन्समुळे आपल्याला स्पष्ट होतं की कुठचं क्रियापद कुठच्या सर्वनामाला किंवा नामाला वापरायचं आहे. आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे एकवचनी सर्वनाम आहे, तो किंवा ती किंवा ते असं म्हणण्यासाठी आणि माणसांना आपण ते नाही वापरत. वी म्हणजे आम्ही, दे म्हणजे ते सगळेजण, अनेक वचनी सर्वनामे आणि यू तू किंवा तुम्ही. आता पाहूया वाक्य प्रेझेंट टेन्स वर्तमान काळाची. I do, I do, मी करते, मी करतो. He does, he does, तो करतो. She does, she does, ती करते. It does, it does, तो किंवा ती किंवा ते एक वचन करतं. We do, we do, आम्ही करतो. They do, they do, ते करतात सगळे अनेक वचनी, एकापेक्षा जास्त. You do, you do, तू करतोस किंवा तू करतेस आणि तुम्ही करता. या प्रेझेंट टेन्समध्ये लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी की ही, शी आणि इट करता असेल तेव्हा आपण डज वापरायचं. आता हीच्या जागी नाऊन, नाम जर आपण म्हटलं, Ramesh does, my uncle does, अशा पद्धतीने जरी नाम असलं तरीही डज वापरायचं, नाऊन किंवा सर्वनाम ही, शी, इटच्या जागी जे काही असेल ते. आता शी म्हणजे ती, मग तिथे आपण म्हणू शकतो मिसेस जोशी डज. एक कोणतरी असायला हवी व्यक्ती, किंवा आपण असंही म्हणू शकतो म्हणू शकतो Rama does. My teacher, जर जर ती स्त्री असेल, टीचर शिक्षिका असतील तर she does, my teacher does. अशा पद्धतीने नाऊन आपण वापरून, पण तरी डज हेच रूप घ्यायचं जेव्हा वर्तमान काळ असतो.
आणि it does, आता इट हे माणसांसाठी आपण वापरत नाही, पण it is a baby, ते बाळ आहे. It is a child, ते मूल आहे, असं म्हणताना आपण इट वापरू शकतो. मग इथे आपण नाऊन म्हणून the child does, मूल. आता मुलगा की मुलगी हे जेव्हा आपण स्पष्ट नाही बोलत तेव्हा आपण the child म्हणजे मूल म्हणतो. The child does, मुलाने केलं, मूल, मुलगा मुलगी कोणीही असेल. The baby does, baby म्हणजे बाळ, त्याला पण आपण मुलगा किंवा मुलगी असं जेव्हा नाही म्हणत, वेगळं म्हणजे, तेव्हा नुसतं बाळ म्हणतो मग आपण त्याला. मग इंग्लिशमध्ये आपण इट म्हणू शकतो. The baby does म्हणजे बाळाने केलं. किंवा the cat does, मांजराने केलं. The dog does म्हणजे कुत्र्याने केलं. काही पक्षी, प्राणी, वनस्पती, वस्तू सगळ्यांसाठी पण एक वचन, तेव्हा आपण इट वापरतो. आणि ही शी इटला आपण डज वापरतो. ही महत्वाची गोष्ट. बाकी प्रत्येक ठिकाणी आपण डू वापरलाय वर्तमान काळात. आता पाहूया पास्ट टेन्स. पास्ट टेन्स मात्र सोपा आहे, कारण डू आणि डज याचं रूप डीड आहे पास्ट टेन्स, आणि डीड हे डीडच राहतं, कुठचंही सर्वनाम असू दे, म्हणजे कुठचंही नाम असू दे, तेव्हा डीडच राहणार आहे, म्हणून लक्षात ठेवायला अगदी सोपं. I did, I did मी केलं. He did, he did त्याने केलं. She did, she did तिने केलं. It did, it did तो किंवा ती किंवा ते जे कोण असेल ते एक वचनी त्याने केलं. We did, we did आम्ही केलं किंवा आपण केलं. They did, they did त्यांनी केलं. आता हे त्या अनेक वचनी स्त्रिया असतील, एकापेक्षा जास्त स्त्रिया असतील, पुरुष असतील, लोक नुसतं आपण म्हणतो, त्या सगळ्यासाठी आपण दे वापरतो. आणि you did, तू केलं किंवा तुम्ही केलं. हे झालं भूतकाळी. फ्युचर टेन्स, फ्युचर म्हणजे भविष्यकाळ. I shall do किंवा I will do. I हे जे सर्वनाम आहे त्याला भविष्य काळासाठी शल किंवा विल दोन्ही चालतं. मग आपण एकतर म्हणू शकतो I shall do किंवा आपण I will do पण म्हणू शकतो. अर्थ मात्र एकच, मी करेन भविष्यकाळी. He will do, तो करेल. She will do, ती करेल. It will do, तो किंवा ती किंवा ते करेल, एक वचन येते. We shall do किंवा we will do. I सारखं विला पण सेम, विला शल चालतं भविष्यकाळ दाखवण्यासाठी किंवा विल पण चालतं. मग आपण म्हणू शकतो we shall do किंवा we will do. अर्थ एकच, आम्ही करू किंवा आपण करू. They will do, they will do ते अनेक वचनी करतील. आणि you will do, you will do एकतर एक वचन घेऊ शकतो किंवा अनेक वचन, तू करशील किंवा तुम्ही कराल.
परत या फ्युचरमध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी की आय आणि वी लाच फक्त शल वापरू शकतो आपण, त्यांना विल सुद्धा चालतं, पण बाकीच्या ही, शी, it, दे आणि यू ला शल चालत नाही, त्यांना विलच फक्त वापरायचं. आणि ते मध्ये आलं की पुढे डू हे क्रियापद जे आपलं मुख्य आहे ते घ्यायचं. इथे शल आणि विल हे कशासाठी येतात? ती क्रियापद भविष्यकाळ दाखवतात आणि डू हे आपलं मुख्य क्रियापद जे आपण बोलतोय ज्याबद्दल, ते डू हे क्रियापद आहे आपलं महत्वाचं मुख्य क्रियापद, मेन वर्ब, असा तो फरक आहे. अशी ही तीन काळातली रूपं do, does दोन्ही वर्तमान काळ, डीड भूतकाळ आणि विल किंवा शल do भविष्यकाळ समजलीच असतील. असंच व्हिडिओज माझे पाहत राहा. आवडले की लाईक आणि शेअर पण नक्की करा आणि चॅनल सुद्धा माझं सबस्क्राईब करा. Thank you very much. Bye bye.